नमस्कार मंडळी, 7 जानेवारी 2025 रोजी मंत्रिमंडळाची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यावेळी उपस्थित होते. राज्यामध्ये 1 एप्रिलपासून टोल नाक्यावर फास्टॅगद्वारेच पथकर भरावा लागणार आहे. राज्यातील पथकर वसुली नाक्यावर 1 एप्रिल 2025पासून सर्व वाहनांना पथकर फास्टॅगद्वारेच भरावा लागणार आहे. या निर्णयानुसार सध्याच्या सार्वजनिक खाजगी सहभाग धोरण 2014मध्ये साधारण करण्यास आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली. फास्टॅगच्या माध्यमातून पथकर वसुली झाल्यास पथकर वसुलीतील अधिक अधिक सुनिश्चितता व पारदर्शकता समोर येणार आहे. पथकर नाक्यावर वाहनांना खोळंबा कमी होणार आहे. यामधून वेळेची, इंधनाची बचत होईल. फास्टॅगच्या शिवाय अन्य कोणत्याही माध्यमातून पथकर भरायचा झाल्यास किंवा फास्टॅग सुरू नसेल किंवा टॅगशिवाय वाहने फास्टॅगच्या मार्मिकेत प्रवेश केल्यास दुप्पट पथकर भरावा लागणार आहे. राज्यात सध्या सार्वजनिक बांधकाम विभागातील 13 आणि महाराष्ट्र राज्य विकास महामंडळ 9 रस्ते प्रकल्पावर पथकर वसुली सुरू आहे. या ठिकाणी तसेच भविष्यात पथकर वसूल करावा लागणाऱ्या प्रकल्पासाठी हा निर्णय लागू राहणार आहे. प्रशासकीय कामकाज आधुनिक, सुलभता, गतिमान करण्यासाठी सुधारित महाराष्ट्र शासन कार्यनियमावली जारी करण्यात आलेली आहे.